श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन दोन हजार पंचवीसमध्ये एकतीस मार्च सोमवार या दिवशी आहे. स्वामी महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त आपण काही सेवा चालू केल्या असतील, काहींना सेवा करायच्या असतील तर मग अशांनी अकरा दिवसांच्या सेवा कधीपासून करायच्या, सेवा कोणत्या कोणत्या करायच्या, सेवा कशा करायच्या या याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. ते व्हिडिओ तुम्ही डिटेल्समध्ये पाहू शकतात. खाली दिलेला त्रिकोणवर प्लेस करून देखील तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतात. स्वामी समर्थ महाराज यांच्या अकरा दिवसांच्या प्रभावी सेवा ज्यांना करायच्या आहेत त्यांनी एकवीस मार्चपासून ही सेवा सुरू करायची आहे आणि एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. ज्यांना अकरा दिवसांच्या सेवा करणं शक्य नाही त्यांनी सात दिवसांच्या सेवा केल्या तरी चालतील. मग ह्या सात दिवसांच्या सेवा तुम्हाला पंचवीस तुम्हाला पंचवीस मार्चपासून सुरू करायच्या आहेत. सेवा कशा करायच्या या विषयाचा व्हिडिओ चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता.